मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याने सोलापुरातील मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आत्मक्लेश करण्यात आले.
सिंधुदुर्ग तालुक्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यामधील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याचे पडसाद राज्यात उमटत आहेत. सोलापुरात मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे आत्मक्लेश करण्यात आले. यावेळी शिवाजी सावंत, अमोल शिंदे, दिलीप कोल्हे, सुनील रसाळे, दास शेळके, विनायक महिंद्रकर, श्रीकांत घाडगे, बाळासाहेब गायकवाड, अनंत जाधव, शेखर फंड, विजय पोखरकर आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना दास शेळके आणि सुनील रसाळे यांनी पुतळा कोसळल्याची घटना अत्यंत दुर्दैवी असल्याचं मत व्यक्त केलं.
क्रांती मोर्चा आणि छत्रपती शिवाजी स्मारक समितीच्या वतीनं राजकोट म्हणजे मालवण जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा नाविक दलानं उभा केला होता आणि त्या पुतळ्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते झालं होतं. तो पुतळा काही महिन्यातच दुर्घटनाग्रस्त झाला आणि पूर्ण भंगला. हे अत्यंत खेदजनक गोष्ट आहे, मनाला चटका लावणारी गोष्ट आहे. ते दृश्य बघितल्यानंतर मनाला खूप वेदना झाल्या आणि या सर्व गोष्टीचा विचार करून त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि संबंधितावर कडक कारवाई व्हावी म्हणून मराठा क्रांती मोर्चा आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीच्या वतीनं आज आत्मक्लेश आंदोलन आम्ही घेतलेलं आहे.
मराठा क्रांती मोर्चा आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीच्या वतीनं जो मालवणमध्ये पुतळ्याची दुर्घटना घडली, या दुर्घटनेच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत, आत्मक्लेश करत. मला एवढं सांगायचं आहे, ज्याला टेंडर दिलं, ज्यांनी हे काम केलं आणि ज्यांनी कामाचा अहवाल दिला, त्या संबंधितावर आतापर्यंत कुठल्या प्रकारची कारवाई झालेली नाही. महाराष्ट्रामध्ये छत्रपतीची अवहेलना होते, मग शासन कोण जरूर आम्हाला त्याचं काय देणं घेणं नाही. मग आम्ही बघतोय, मग किल्ल्यावरील अतिक्रमण, आज महाराजांच्या पुतळ्याची अवहेलना जगामध्ये कुठेही घडली नाही अशी मोठी घटना आज या ठिकाणी झालेली आहे.
संबंधित सर्व जबाबदार व्यक्तींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.